तुम्ही आत्महत्या केल्यावर ते चकित होतील. तुम्ही आत्महत्या केल्यावर ते चकित होतील, म्हणतील अरे काल तर दिसला होता, हात केला मला, हसला होता, एवढं काय झालं अचानक? आत्महत्या करायची होती गरज काय? एवढं काय झालं अचानक? आत्महत्या करायची होती गरज काय? आम्ही काय मेलो होतो? प्रत्येक गोष्टीवर असतो काहीतरी उपाय. फार लवकर हार मानली, फार लवकर हार मानली, थोडा धरायचा होता धीर. फार लवकर हार मानली, थोडा धरायचा होता धीर. खूपदा चांगल्या गोष्टींना होतोच उशीर. तशी रोजच कितीदा तरी माणसं मरत असतात. तशी रोजच कितीदा तरी माणसं मरत असतात, धडधडीत जिवंतपणी आत्महत्या करत असतात. सावलीचा ऋतू नसतोच तुमच्या नशिबात, कायमच घर तुमचं असतं उन्हात. घुसमटत तुम्ही रोज थोडं थोडं मरत असता संवेदनाहीन माणसांच्या स्मशानात. इतकं कठीण असतं का? इतकं कठीण असतं का एखाद्याच्या शिशिरात हिरवं कंच पान होणं? इतकं कठीण असतं का एखाद्याच्या शिशिरात हिरवं कंच पान होणं, कोरड्या नदीसाठी लाट उधाण होणं, कोणाच्या दुःखासाठी सहानुभूतीचा कान होणं? तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे. तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे आणि मग तुम्हाला कळतं त्यांच्यातली माणुसकी मेली आहे. तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे आणि मग तुम्हाला कळतं त्यांच्यातली माणुसकी मेली आहे. आत्महत्या तुम्ही नाही, त्यांनी केली आहे.
जेव्हा राहते एखादी स्त्री एकटी तेव्हा अनेक लेबल्स घेऊन वाटेत उभे असतात लोक. जेव्हा राहते एखादी स्त्री एकटी तेव्हा अनेक लेबल्स घेऊन वाटेत उभे असतात लोक. लग्न झालेलं दिसत नाही, नवऱ्यानी सोडलं की काय, आपसात हसतात लोक. हिलाच नसेल कोणी पसंत, असतील शंभर अटी, किंवा करायची असेल नुसतीच मजा म्हणून राहते एकटी. मैत्रिणीच कशा हिला साऱ्या, ही त्यातली तर नसेल ना? असं कोणी राहतं का कोरडं, काही लपून छपून असेल ना? मग अनाहूत सल्ले बिल्ले, अजून काही वय गेलं नाहीये, कर की लग्न, गाठ कुणी, एकदा सरलं तारुण्य की विचारत नाही बाई कुणी.
एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य? एकट्या बाईला एकटं राहण्याचं नसावं का स्वातंत्र्य? पण का द्यावं तिने कोणाला कुठलंही स्पष्टीकरण? अगदी असला जोडीदार तरी हवं असू शकतं तिला तिचं वेगळं घर. अगदी असला जोडीदार तरी हवं असू शकतं तिला तिचं वेगळं घर. एका खोलीत राहूनही असतं कधी कधी मैलांचं अंतर. असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात, असूही शकतं कोणी तिच्या आयुष्यात ज्याच्याशी असलेल्या नात्याला तिला द्यायचंच नसेल नाव, जिथे कुठलेच नियम नसतील असं फक्त तिच्या मर्जीचंच गाव, जिथे कुणी तिला विचारणार नाही तिचं भूत तिचं भविष्य, रस्त्यावरच्या खांबांवर डकवणार नाही कोणी तिचं चारित्र्य. नसतेच कधी मुळात ती एकटी, नसतेच कधी मुळात ती एकटी, कारण सतत असते तिच्या सोबत स्वतः ती.
आपण कितीदा बोलतोस आपल्याशी, आपण कितीदा बोलतो आपल्याशी, कितीदा स्वतःला घेतो मिठीत. आपण थोपटतो का स्वतःला, घेतो का मायेनं कुशीत? म्हणतो का खूप काम केलंस, विचार केला त्यापेक्षा खूप काही मिळवलंस. स्वतःलाच पत्र लिहून कधी खुशाली कौतुक कळवलंस? तू नको करूस तुलना स्वतःची कुणाशी. कर प्रयत्न, कर पराकाष्ठा, पण स्वतःची नियती ओळखायला नाहीस रे तू कुणी द्रष्टा. जे मिळालं ते घे समाधानानं, भरलेली उंजळ समजू नकोस रीती. सुखाचं भांड किती भरलं किती खाली, यापेक्षा महत्त्वाचं किमान भाडं आहे हाती. अगदी मनाची सालं निघेस्तोवर झिजवलं स्वतःला, शिखरावर जाण्यासाठी पायदळी तुडवलं स्वतःला. कुणाला व्यथा दाखवली नाहीस बोलून, कारण तुला नेहमीच त्याची वाटली लाज. स्वतःलाच अपेक्षांचे आसूड मारून कोंडून घेतलंयस आज. मी सुखी आहे, समाधानी आहे, स्वतःलाच ओरडून सांगतोस. आणि हे जगाला सिद्ध करण्यासाठी आपण स्वतःलाच रोज किती दुखावतो.
खूपदा वाटतं फोटोत जाऊन बसलेल्या आईशी निदान फोनवर बोलावं. जमलं तर इंद्राशी गोड बोलून तिने परतूनच यावं. सकाळी झोपेतनं उठवून तिने हळूच उठवावं. तरी तिच्या मांडीवर आपण लोळत पडावं. तिच्या हातचं काहीही मनसोक्त खावं. तिने पाण्याला दिलेल्या फोडणीने सुद्धा घर दरवळून जावं. वय कितीही वाढलं असो, तोंड तिच्याच पदराला पुसावं. स्वयंपाक शिकून घे ग, तिने सतत ओरडावं आणि आपण मात्र ओट्यावर बसून ऐतच खावं. आई कुठल्या रंगाचा घालू ग ड्रेस म्हणून तिला सतवावं. तिच्या साडीच्या मऊ स्पर्शाची पैठणीला नाही सर तिला सांगावं. बाहेरून आल्यावर तिनेच समोर दिसावं. थकली असशील ना म्हणून लगबगीने पाणी द्यावं. आपणही आल्या आल्या आज दिवसभरात घडलेलं आधाशासारखं सांगून टाकावं. आपल्याशी वाईट वागणाऱ्यावर तिने खूप रागवावं आणि आपली चूक असली तरी आपलीच बाजू घेऊन तिनं भांडावं. आई, तू गेल्यापासून खाण्यापिण्याची सणावाराची मजाच गेली. दारापुढची रांगोळी, तुळशीची रयाच गेली. आता नेहमीसारखी देवाची पूजा नाही करत, कोणी उपास नाही धरत. किती बोलायचो आपण, पण नंतर कामात गेले बुडून. पाच मिनिटं बोलतेस का ग बेटा, विचारायचीस घाबरून. तुला दिसतंय ना कामात आहे ग मी, जा ना, असंच म्हटलं मी. आणि खरंच निघून गेलीस तू परत न येण्यासाठी. असं कुठलं काम असतं आईशी बोलायला नसतो वेळ. माहीत नसतं आपल्याला नियती मांडून बसलीये वेगळाच खेळ. आता हे घर निशब्द आहे, यात नाही तुझ्या मायेची ओल. आजही तुझा फा आजही तुझा फोटो पाहिला की काळजात उठते कळ खोल. आजही आनंद झाला की तुझ्या आजही आनंद झाला की तुझ्यापुढे येऊन नाचते. आजही कुणी दुखावलं तर तुझ्यासमोरच येऊन रडते. चूक झाली तर तुझ्यापुढे येऊन कान धरते. नवीन काही सुरू करताना नमस्कार करते. पण फोटोत तुझे शब्द नाहीत, तुझा स्पर्श नाही.
आई, तुझ्याशिवाय कशालाच अर्थ नाही. बघ ना ग, जमलं तर बोलता येईल का प्रत्यक्ष भरभरून? बघ ना ग, जमलं तर बोलता येईल का प्रत्यक्ष भरभरून? खरंच का ग एकदा गेलेली माणसं येत नाहीत परतून? खरंच का ग एकदा गेलेली माणसं येत नाहीत परतून? धन्यवाद. वा.